नमस्कार मी सरजराव साळवे स्टार इंडिया वनमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे आज आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये संपन्न होत असणाऱ्या शंभरावे अखिल भारतीय मराठी विभागीय नाट्य संमेलन या कार्यक्रमाला प्रसंगी उपस्थित असणारे या अखिल भारतीय नाट्य परिषदेचे विश्वस्त व या महाराष्ट्र राज्यामध्ये एक दमदार मंत्री म्हणून आपलं एक वेगळं नावलौकिक मिळवणारे असे उद्योगमंत्री उदयजी साहेब त्याचप्रमाणे ज्यांनी आता आपलं मनोगत व्यक्त केलं असे या संस्थेचे विश्वस्त ज्येष्ठ सिने अभिनेते मोहनजी जोशी साहेब दुसरे सिने अभिनेते मकरंद भवनासपुरे या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेबजी कांडेकर कार्यक्रमाला नव्याण्णव्या वे नाट्यसंमेलनाच्या अध्यक्ष प्रेमानंदजी गजवी हिंद सेवा मंडळाचे अध्यक्ष श्रीजी मोरक सर कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे अजितजी भुरे सतीजी लोटके त्याचप्रमाणे उपस्थित असणारे दिलीपजी घोडके दीपाताई क्षीरसागर त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित असणारे पीडी काका कुलकर्णी कुलकर्णी त्याचप्रमाणे क्षितिजी जावरे संजय कुमारजी दळवी प्रसादजी बेडेकर चैत्रली जावळे मधुरावैनी जावरे, जावरे सुदर्शनजी कुलकर्णी अभयजी गोले त्याचप्रमाणे प्रशांतजी जटार गणेशजी सपकाळ अमोलजी खोले व सर्व उपस्थित असणारे जालिंदरजी शिंदे मंचावर उपस्थित असणारे सर्वच अतिथीगण महानगरपालिकेच्या आयुक्त सन्मान्य साहेब सर्व उपस्थित असणारे या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे सर्व पदाधिकारी उपस्थित सर्व या कलाक्षेत्रामधील काम करणारे सर्वच मान्यवर मंडळी सर्व पत्रकार बांधव सर्व रसिक प्रेक्षक महाराष्ट्रातून आलेले सर्वच या आपले संघटने सर्व पदाधिकारी मी फार वेळ आपला नामूल्लेख करत या ठिकाणी घेणार नाही अनेक मनोगत, अने मनोगत या ठिकाणी होणार आहेत आणि कार्यक्रम देखील आपला सुरू होणार आहे पण आज जसं आत्ताच अध्यक्ष म्हणून कांडेकर सरांनी मनोगत व्यक्त करत असताना सांगितलं की सहा तारखेला त्यांना पत्र प्राप्त झालं आणि या शंभराव्या नाट्यसंमेलनाचं विभागीय नाट्यसंमेलन आपलं घेण्याची तारीख देखील निश्चित झाली साहेब मी त्यांना सांगितलं होतं की सव्वीस तारखेला एखाद्या वेळेला आपण मंत्री म्हणून पालकमंत्री म्हणून झेंडा कार्यक्रम असेल त्यांना शक्य होणार नाही पण त्यांनी मला सांगितलं की त्यांनीच वेळ दिलेली आहे आणि सव्वीस ही फायनल केलेली आहे त्यामुळं आपण आलात तुमचं आमच्या अहिल्यानगर वासियांच्या वतीनं या ठिकाणी आपलं मनपूर्वक या ठिकाणी मी स्वागत देखील करतो जसं आता बऱ्याच लोकांनी नामोल्लेख उल्लेख केला नाम की बावीस वर्षापूर्वी आमच्याकडे एक संमेलन झालं आणि ते त्र्याऐंशी होतं आणि एक जुन्या आठवणी या बऱ्याच लोकांच्या सातत्याने आहेत कारण ही जी मंचावरती आता आयोजक मंडळी आहे ही बावीस वर्षापूर्वी ही कलाकार म्हणून या मंचावरती काम करत होती आणि म्हणून त्यांची इच्छा होती की शंभरा वि विभागीय जरी असलं तर हरकत नाही पण आपल्याला घ्यायचं आहे आमचं मागच्या वर्षीच अमोल खोले साहेबांचं आमचं बोलून आलं की शंभर व हो घ्यायचं पण ते काही कारणास्तव होऊ शकलं नाही पण लोटके सरांनी मला सांगितलं की शंभर व हो घेताना आलं तरी हरकत नाही पण एकशे वा आपल्याला घ्यायचं आहे अशी देखील त्यांनी आता आपल्याला या ठिकाणी मागणी मांडलेली आहे आणि या सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही सांगतो की शं एकशे एकवा जर मिळालं तर निश्चित रूपाने आम्ही सगळेजण अहिल्यानगरवासीय या ठिकाणी ते घेऊ आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी आम्ही ती सगळी जबाबदारी पार पाडण्याचं काम आपण करू कारण मकरंद मकरंदोनी सांगितलं की जी सूचना मांडली की नाटक काय असतं कला काय असती म्हणजे फार मोठा ताम जाम केला म्हणजेच नाटक आहे म्हणजेच संमेलने असं नाही कारण प्रत्येक गोष्टीची एक व्याख्या असते एक प्रत्येक कामाच्या मागे एक विचार असतो काय विचार आहे कुठल्याही विचाराने आपल्याला करायचं का आहे कारण की कुठल्याही क्षेत्रामध्ये असं आपण काम करतो तर त्याचा एक विचार त्याची एक वैचारिक पातळी देखील असणं गरजेचं असतं आज देखील ह्या लोकांचाही देखील एक चांगला विचार होता की विभागीय आहे आपल्याला ते पूर्णपणे घेऊन जायचं आहे साहेब देखील या ठिकाणी डॉक्टर म्हणून काम करतात त्यांनाही आम्ही पत्रकार परिषद जेव्हा घेतली तेव्हा काही लोकांनी विचारलं की तुम्ही डॉक्टर आहात तुम्ही कसं काय मग ह्या सगळ्या लोकांनी सांगितलं की आता जब्बार पटेल साहेबसुद्धा डॉक्टर आहेत ते अध्यक्ष आहेत म्हणजे शेवटी माणूस कुठल्याही चित्रामध्ये असला आता उदय सामंत साहेब देखील याचे विश्वस्त आहेत पण ह्या वेगळ्या व्यासपीठावर काम करतात पण याला जसं आपण सांगितलं की राज आश्रय जोशी साहेबांनी सांगितलं की राज आश्रय लागत असतो कारण ह्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये जर काम करायचं म्हटलं देशभरामध्ये जर कला कलाकार घडवायचे म्हटलं कलाकार निर्माण करायचे म्हटलं तर फक्त राज आश्रय नाही तर राज आश्रयामध्ये जो माणूस काम करतो तर त्याच्या मागचा त्याचा विचार देखील महत्त्वाचा असतो तो आज आपल्याला विचार मिळाला आहे उदय सामंत साहेबांच्या रूपानं या ठिकाणी आपल्या या संस्थेला या संघटनेला एक तो विचार मिळाला आहे आणि म्हणून त्या विचाराच्या अनुषंगानं आज या महाराष्ट्रामध्ये एक नवीन कलाकार घडवायच्या अनुषंगानं आज त्यांचं कार्य हे संबंध महाराष्ट्रामध्ये आज आपल्याला घडत असताना पाहायला मिळतंय आणि म्हणून त्यातले बारकावे हे देखील त्यांना ज्ञात आहेत इथं त्यांनी मगाशी विचारलं आपल्या आयुक्त डांगेसाहेबांना विचारलं की नाट्यगृहाची कशी कॅपॅसिटी त्याचं काय त्याचं प्लॅनिंग कसं आहे म्हणजे अगदी बारीक आणि नाटकाचा एक व्यावसायिक प्रयोग जर असेल तर त्याचा ख खर्च कमी कसा करायचा याच्या बाबतीत देखील त्यांनी सूचना या ठिकाणी मांडलेल्या आहेत म्हणजे एक कला क्षेत्रामधली आवड असणारा विश्वस्त ह्या आपल्या सगळ्या संस्थेला लाभलेला आहे आणि म्हणून हे सगळं कार्यपूर जात असताना आज ते ह्या मंचावर जरी असले नुकतेच ते आता दाब वसून आलेले त्याची चर्चा फार झाली कारण की सामंतसाहेबजीला आता ते चर्चा होती गुवाहाटीला गेलते कामाख्या देवीला गेलते त्याची फार चर्चा झाली आता दहा गेले त्याची फार चर्चा झाली त्यामुळं आता आपण साहेब अहिल्यानगरमध्ये आला तर निश्चित आमच्या अहिल्यानगरची देखील चांगली चर्चा या राज्यामध्ये होईल अशी एक अपेक्षा ह्या निमित्तानं या ठिकाणी व्यक्त करतो कारण की शेवटी आमचं एक शहर देखील ऐतिहासिक आहे आणि इतिहासाचा वारसा जोपचत असताना जसं नाव बदललंय तसं आता हे शहर देखील काट टाकतंय इथं नाट्यग्रह होतंय इथं मोठ्या मोठ्या योजना येत आहेत आणि तुमच्याच माध्यमातून तुमच्याच खात्याच्या माध्यमातून मागच्या वर्षी तुम्ही आम्हाला नवीन ज्या खात्यामध्ये तुम्ही मंत्री म्हणून काम करता तर तुमच्याच मान्यतेने जवळपास फॉरेस्टची सहाशे एकर लँड हेचं रूपांतर औद्योगिक महामंडळामध्ये मध्ये सीमध्ये झालं आहे आणि ती दाओसमध्ये देखील आम्ही ज्यावेळेस बातमी वाचली की अहिल्यानगरात देखील मोठी इन्व्हेस्टमेंट येणार आहे तर निश्चित आमच्या आशा देखील पल्लवीत झाल्यात आमची पिढी जशी आता इथे कलाक्षेत्रामधले कलाकार एक चांगल्या आशेने आपल्याकडे पाहतायत तसं एक पुढची पिढी देखील युवा उद्योजक म्हणून बनू पाहणारी पिढी असेल कुठं अनेकांच्या बेरोजगारांच्या हाताला काम लागण्याच्या अनुषंगाने मध्ये निश्चित तुमच्या हातून एक चांगल्या प्रकारे मोठे उद्योग या ठिकाणी येतील अशी एक आशा व्यक्त करतो त्याच्यावर अनेक बैठका देखील झाल्या त्याचं काम आपलं पुढच्या काळामध्ये सुरू आहे म्हणून हे सगळं पुढे येत असताना आज जसं या आयोजक मंडळींनी कांडेकर सर असतील बेडेकर सर असतील क्षितिशजी असतील अमोलजी असतील किंवा चैत्रली असतील तसं त्र्याऐंशी नाट्यसंमेलन झालं बावीस वर्षापूर्वी झालं तसं तुम्हाला सांगतो पुढची पिढी देखील तुमच्या चार पाच लोकांना विसरणार नाही तुमचे देखील नाव कारण शंभर व विभागीय नाट्यसंमेलन आहे त्यामुळे तुमचं देखील नाव निश्चित रूपाने आज जे लोक इथं शंभर लोकांनी इथं कला सादर केली हे मुलं देखील पुढच्या काळामध्ये या मंचावर असतील आणि तुम्हाला इथे प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी बोलवतील आणि तुमचा मान सन्मान या ठिकाणी करतील की या पिढीने शंभर नाट्यसंबरण या ठिकाणी घेतलेलं होतं पण हे सगळं कार्य पुरतात असताना एक अनासपुरे साहेबांनी देखील एक चांगली सूचना मांडलेली आहे त्याच्यावर देखील आपल्याला काम करण्याची आवश्यकता आहे की पिढी घडवता तसं आज या ठिकाणी मग आपल्याला नाव वाचून दाखवले की याच्यामध्ये किती कलाकार आपल्या कांडेकर सरांनी त्यांच्या प्रास्ताविकामध्ये वाचले नाव माझ्याकडे सुद्धा यादी आहे मी नाव फार घेत बसणार नाही सामंत साहेब ते नामांचा सा उल्लेख करतील पण ही जी पिढी जी घडलेली आहे आणि पुढच्या काळामध्ये जी पिढी घडवायची त्याच्यावरती आपल्याला काम करण्याची आवश्यकता आज या चार पाच लोकांनी इथं हे सगळं सहा तारखेला पत्र मिळालं वीस दिवसामध्ये एवढं सगळं म्हणजे सामंत साहेबापासून तर इथपर्यंत खालपर्यंत सगळी माणसं आली पाहिजेत निमंत्रण प्रत्येक जिल्ह्यामध्ये गेलं पाहिजे बीड जिल्हा असेल मुंबई असेल विभागातून अनेक मंडळी या ठिकाणी आलेत हे कशाकरता केलेलं आहे या चार पाच लोकांनी एवढे प्रयत्न हे कशाकरता केलेत आणि आता हे सगळे लोक साहेब आता आपापल्या आप प्रपंचाला लागलेले आहेत ला पण हे सातत्याने कलाकार घडवण्याकरता प्रयत्नशील असतात म्हणून आजचं हे कार्यक्रम देखील तुम्हाला सांगतो इथं जे असणार आमचा काही अनेक वर्ग आलेला त्यांच्या मुलांना घेऊन आलेला आहे हे तुमच्या पिढी घडवण्याकरता या ठिकाणी तुम्हाला सांगतो आजचा हा कार्यक्रम त्यांनी आज या ठिकाणी घडून आणलेला आहे की कुठेतरी याच्यातनं एक चांगली प्रेरणा ही सगळी मंडळी घेतील आणि या पुढच्या भविष्यातला जसं आज या ठिकाणी जे अनेक नावं आहेत की ज्यांनी आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचं नाव महाराष्ट्रामध्येच नाही तर देशभरामध्ये नेलं असे कलाकार ह्या अहिल्यानगरच्या भूमीतनं अहिल्यानगरच्या मातीतनं आज पुढं गेलेत तर तसे कलाकार कुठेतरी घडावात आणि ह्या व्यासपीठातून आपल्याला एक चांगली प्रेरणा मिळावी याच्याकरता आजचा कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी घडवून आणला आहे त्यामुळे मनापासून या सर्व संमेलनाकरता शुभेच्छा व्यक्त करतो आपण सगळे मंडळी आलात आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि निश्चित रूपानं पुढच्या वेळेला ज्यावेळेला आम्हाला कधी संमेलन या ठिकाणी आपल्या जिल्ह्याला मिळेल तर निश्चित आमची सगळी मंडळी या ठिकाणी राहतील आणि एक चांगल्या प्रकारे संमेलन घडवण्यामध्ये आम्ही सगळे यशस्वी राहू कुस्त्यांचा कार्यक्रम अनासपुरे साहेब तुम्ही सांगितलं आता बक्षीस द्या बक्षीस ही हरकत नाही आत्ता म्हटलं तर आत्ता जाहीर करू हे सगळे सक्षम आहेत तुम्ही त्याची काळजी करू इकडून आयुक्त साहेब बसलेत तिकडं सामंत साहेब आहेत सगळे आम्ही मंडल या ठिकाणी आहेत त्यामुळं स्पर्धा घेणं आणि या सगळ्या घडून आणणं कारण कुस्तीच्या बाबतीमध्ये आता आम्ही स्वतः कोल्हापूरला होतो या कुस्त्यामध्ये आम्ही सगळ्यांनी कुस्त्या केल्यात आयुक्त साहेबांनी सुद्धा कुस्त्या केल्या आहेत पण आयुक्त साहेबांनी या रंगमंचावर देखील त्यांचा विशेष प्रेम आहे अनेक आता आमच्या एकवीस तारखेपासून जेव्हा कार्यक्रम सुरू झालेत प्रत्येक कार्यक्रमाला आयुक्त साहेब त्या माऊली सभागृहामध्ये होते आणि कुस्त्यामध्ये देखील ते स्वतः ते कुस्ती करायचे पोलीस खात्यामध्ये सर्व्हिसला होते आणि आता ते इकडं या नगर विकास खात्यामध्ये सर्व्हिसला लागलेलं आहे त्यामुळं या सगळ्यामध्ये हे मंचावरती जसं फिरतं चषक असतं तसं हे सगळे फिरते लोक आहेत पण कुठलंही काम असलं तर आम्ही सगळेजण या अहिल्यानगरच्या भूमीमध्ये सातत्याने झोकून देऊन काम करणारी आहेत कुठलंही क्षेत्र असो आपल्यातले मात मातीतले माणसं त्या ठिकाणी असली पाहिजेत ह्याच उद्देश हा आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये असतो त्यामुळं हे सगळं कार्य आपण पुढं घेऊन जाऊ आणि आजचा कार्यक्रम निश्चित रूपानं आपल्या सर्वांच्या उपस्थितीमुळं हा एक यशस्वी कार्यक्रम या ठिकाणी झालात पुन्हा एकदा आपल्या सर्व जे मंडळी बाहेरनं आले सामंतसाहेब आपल्याबरोबर सगळ्यांचेच हे आपल्या शाखेचे सर्वच महाराष्ट्रातून आलेल्या सर्वच मान्यवरांचं पुन्हा एकदा मी आमच्या अहिल्यानगरवासियांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो थांबतो धन्यवाद जय हिंद जय शिवराय जय श्रीराम